टरबूज म्हणजेच आपलं कलिंगड लावत असताना नक्की अंतर किती असलं पाहिजे, किती रोपं किंवा किती बिया बसल्या पाहिजेत आणि एवढीच का बसले पाहिजेत, दिशा कोणती असली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीची सायंटिफिक पद्धतीनं म्हणजे शास्त्रीय पद्धतीनं मी तुम्हाला उत्तर देणार आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, बोरगावे टेक्नॉलॉजी हे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कलिंगड टरबूज आपलं एकरी चाळीस टनाचं उत्पादन काढायचं आहे आणि हे चाळीस टन उत्पादन कसं काढायचं आहे, काय करायचं आहे, याच्या प्रत्येक एक एक भाग करत आहे आपल्याला, एक एक भाग मी तुम्हाला समजावून सांगत आहे. पहिल्या भागामध्ये बघितलं आपण की रान कसं असलं पाहिजे, कुठल्या रानामध्ये आपण टरबूज करू शकतो, ह्याच्या आधी कोणती पिकं लावलेली आहेत, त्या पिकामध्ये टरबूज कसं करू शकतो आपण. आत्ता ह्या भागामध्ये बघायचं आहे आपल्याला की नक्की अंतर किती असलं पाहिजे, किती बिया लावायच्या आहेत किंवा रोपं लावायचे आहेत, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल आपल्याला सविस्तर लावायचं आहे, दिशा कुठली असली पाहिजे. बऱ्याच ठिकाणी शेतकरी मित्रांनो आपल्याला महाराष्ट्रामध्ये काम करत असताना आपलं ध्येय आहे बोरगाव टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून की सामान्यातला सामान्य तरुण शेतकरी आपला कृषी उद्योग झाला पाहिजे, यासाठी आपण काम करतो आणि ते काम तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. यासाठी जे कोणी आपल्या चॅनलवर नव्हे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जे कोणी Facebook पेजवर आहेत त्यांनी फेसबुक एक लाईक करा, जेणेकरून हे जे काही आम्ही अपडेट देतो ते अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आता शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला सांगतो की माझे सहकारी पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेत. Maharashtra, Gujarat, Chhattisgarh, M P, U P, Bihar आणि आपण नेपाळ ह्या ठिकाणी आपण काम करतो. बाहेरही बऱ्याच ठिकाणी काम करतो, पण ह्या भागामध्ये तुम्हाला कुठं संपर्क लागल्यास किंवा काय महत्त्वाचं लागल्यास माझे बरेच सहकाऱ्यांचे खाली नंबर दिले आहेत किंवा आमच्या ऑफिसचा नंबर आहे बॅक ऑफिसचा, त्या बॅक ऑफिसमधनं तुम्ही फोन करा किंवा त्यांना व्हॉट्सअप करा, तुमचं नाव, गाव, पत्ता, ते तुम्हाला त्या भागातला किंवा तुम्हाला कोण कॉर्डिनेट करून सहकारी आमचे मेसेज करतील त्यांचा नंबर तर देतील. आम्ही जास्तीत जास्त तुम्हाला चांगली माहिती द्यायचा प्रयत्न करू, जिथं काय अडचण आहे तिथं योग्य सोल्युशन द्यायचा प्रयत्न करू आपण. किंवा बोरगाव टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून जे काही हार्मोन्सचा संशोधन केलेलं आहे आपण योग्य वेळेला योग्य हार्मोन सक्सेस होण्यासाठी आणि जो मेजर प्रॉब्लेम्स आहेत, जो विल्टिंग आहे, व्हायरस आहे, साईजचा प्रॉब्लेम आहे, ह्या गोष्टीवर खास जे हार्मोन्स आहेत ह्या ह्या गोष्टीबद्दल आपण तुम्हाला मदत करू शकतो. आता वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी बरेच वेगवेगळ्या पद्धतीनं टरबूजे लावलं जातात. पूर्वीच्या काळी दहा फूट अंतर असायचं आणि एक फूट लावायचे. त्यावेळेला टरबूजाचं उत्पादन लोकांचं दहा टन, बारा टन, पंधरा टन यायचं. मधल्या काळामध्ये अजून सुधारलं, ड्रीप आलं, मल्चिंग आलं, ह्या ठिकाणी आपला हळूहळू टेक्नॉलॉजी वाढत गेली आणि आपण हळूहळू टरबूजाचं वेगवेगळ्या पद्धतीनं आपण करायला लागलो. पण एक स्टँडर्ड उत्पादन आपल्याला घ्यायचं आहे, चाळीस टनापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे, तर किती संख्या बसले पाहिजे आणि किती अंतर असलं पाहिजे, हा पहिला गोष्ट आहे. त्याच्या आधी दिशा कुठली असली पाहिजे. आता एक सर्वसाधारणपणे बघायला गेलो तर पूर्व पश्चिम दिशाला आपल्याला उत्पादन जास्त येत नाही, पण दक्षिण उत्तर असलं तर आपल्याला खूप चांगल्या प्रकारे उत्पादन येतं. हे सर्व लोकांनी अनुभवलेले आहेत. कारण का, दक्षिणोत्तर ज्यावेळेला आपल्या सऱ्या असतात त्यावेळेला सूर्य आपला पूर्वेला उगवतो आणि पश्चिमेला मावळतो, त्यावेळेला पूर्ण त्याच्यावर कवरिंग पूर्ण चांगल्या प्रकारे आपल्याला मिळत असतो. पण पूर्व पश्चिम ज्यावेळेला लावतो त्यावेळेला प्रॉपर कवरिंग मिळत नाही. पण बऱ्याच भागामध्ये शक्यच नसतं की आपल्याला दक्षिणोत्तर सऱ्या सोडणं.
तर अशा ठिकाणी तुम्ही पूर्व पश्चिम सऱ्या सोडू शकता, काही अडचण नाही आहे. कारण का टरबूज हे आपलं पूर्णपणे आपण जमिनीवर पसरवतो, जमिनीवर वेली पसरत असतात, त्यामुळे सगळ्या बाजूनं ते कव्हर होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस असतात. त्यामुळं पहिली गोष्ट हे लक्षात ठेवा की कुठलीही दिशा असू दे, प्रत्येक दिशाच्या सरीनुसार आपल्याला टरबूज लावायला किंवा कलिंगड लावायला काही अडचण येणार नाही आहे. ही गोष्ट पहिला मनातनं क्लिअर करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट की मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगतो की तुमचं आतनं अंतर काय पण असू दे, आपल्याला सात ते आठ हजार रोपं बसली पाहिजेत. बरीच लोकं पाच बाय एक लावतात, त्यावेळेला आठ हजार चारशे रोपं बसतात आपली. बरीच लोकं पाच बाय सव्वा लावतात, त्यामध्ये स-, पाच सहा हजार सातशे रोपं बसतात आपली. बरीच लोकं सहा बाय एक लावतात, पण त्यामध्ये खूप कमी रोपं बसतात आपले, पाच हजार चारशेच्या आसपास बसतात. बरीच लोकं आठ बाय सव्वा फुटाचे दोन लाईन करतात, ती पण पद्धत चांगली, त्यामध्ये आठ हजार चारशे रोपं बसतात. तुम्हाला जी योग्य पद्धत करायची ती करू शकतो, पण सात ते आठ हजार रोपं आपली बसली पाहिजेत किंवा बिया बसले पाहिजेत. ह्या गोष्टीकडे आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता मेन मुद्द्याकडे येतो की सात ते आठ हजार का बसले पाहिजेत. शेतकरी मित्रांनो, टरबूज हे जगातील सगळ्यात कमी दिवसाचं पीक आहे. वारंवार मी तुम्हाला सांगतोय की अगदी कमी दिवसाचं पीक आहे आणि ह्यामध्येच आपल्याला प्रॉफिट चांगला रेशो काढायचा आहे. मग दोन महिन्यामध्ये आपल्याला जर का चाळीस टन काढायचं आहे आपल्याला, तर ह्याचं रिव्हर्स इंजिनिअरिंग करू आपण की एक टरबूज मार्केटमध्ये पहिला रूल काय आहे की दोन किलोच्या पुढचं टरबूज हे ए ग्रेड मानलं जातं आणि दोन किलोच्या खालचं टरबूज हे बी ग्रेड मानलं जातं. पण व्यापारी त्यामध्ये पण म्हणतात की आम्हाला चार पाच किलोचं टरबूज पाहिजे आहे. चार पाच किलोचा माल हे तीस ते चाळीस टक्के आपल्याला निघत असतं आणि राहिलेलं पन्नास सत्तर ते ऐंशी टक्के माल हा दोन ते चार पाच किलोमध्ये भेटत असतो. तर ही गोष्ट आपण डोक्यात धरूया <coughs> की एका वेळेला आपल्याला तीन ते चार किलो आपल्याला उत्पादन घ्यायचं आहे. मग एका वेळेला चार किलोचं उत्पादन घ्यायचं आहे आपल्याला, भले ते दोन किलोचे दोन झाले किंवा दोन चार किलोचा एक टरबूज झाला, तर आपल्याला किती संख्या पाहिजेत फळांची? दहा हजार संख्या पाहिजे. दहा हजार गुणिले चार चाळीस टन झाला आपल्याला. तर दहा हजार संख्या सेटिंग आपल्याला मिळायला पाहिजेत. एका वेळेला दोन सेटिंग होतात आपल्याला कमीत कमी, किंवा एका वेळेला मोठं कलिंगड घ्यायचं तर एकच सेटिंग होणार आहे. मग आपल्याला रोपांची संख्या किती पाहिजे ह्यामध्ये, ह्याचं कॅल्क्युलेशन आहे सात ते आठ हजार. आता मी परत पुन्हा एकदा व्यवस्थित समजावून सांगतो ऐका. सात ते आठ हजार वेली बसवलो आपण, आठ हजार वेलीमधल्या सात हजार वेली आपल्या व्यवस्थित बसल्या, म्हणजे आपण बी किंवा रोपं लावलोय आठ हजार, त्यातले सात हजार एकदम परफेक्ट बसलेले आहेत, काही नाही, वेली सगळ्या चांगल्या आहेत, फुलकळी लागले, त्याला सेटिंग होणार आहेत. असे समजा सात हजार झाले तर सात हजार गुणिले दोन किलो आपण, म्हणजे एका वेलीला दोन सेटिंग पकडून जाऊ आपण, तर किती झाले, सात दोन्ही चौदा हजार झाले. चौदा हजार मधले पण चार हजार सेटिंग आपले व्यवस्थित जोडले नाहीत, पडले, गर्भधारणा झाली नाही प्रॉपर त्याची, ड्रॉपिंग झालं, वाकडं झालं, वेडं वाकडं झालं, व्हायरसला गेलं, असे चार हजार फळं आपण सोडून देऊ. दहा हजार फळं आपल्या शेतामध्ये राहिले आणि दहा हजार फळाचं वजन तीन ते चार किलो झालं तर आपण चाळीस टनाला निवांत पोचतो. ह्यासाठी आपल्याला दहा हजार सेटिंग होणं हे महत्त्वाचं आहे. पहिलं म्हणून तुम्हाला सांगतो की मी पाच बाय एक हे अंतर एकदम प्रॉपर आहे. पाच बाय एकमुळं आपल्याला संख्या नियोजन होते आणि आपल्याला परफेक्ट चाळीस टनापर्यंत आपल्याला पोचण्यासाठी हे होतं. आता मी तुम्हाला पुढं सांगणार आहे की बिया लावा, तिसऱ्या भागामध्ये आपल्याला बघायचं आहे की बिया लावायचा आहे का टरबूज लावायचा आहे. आणि हे ह्या भागामध्ये सुद्धा तुम्हाला अजून काही प्रश्न असले तुमचे खाली कमेंट करून सांगा, कारण का प्रत्येक पंधरा दिवसाला आपण जे काही कमेंट असतात त्या कमेंटला उत्तर आपण द्यायचा एक वेगळा व्हिडिओ बनवत असतो. त्यामुळे तिथं तुमच्या बऱ्याच प्रश्नाची उत्तर तुम्हाला तिथं मिळणार आहे. आता हे झालं पहिलं कारण की बाबा पाच बाय एक लावायचं संख्या नियोजन करण्यासाठी किंवा आठ बाय जोडवळ करायची पद्धत, हे पहिलं कारण झालं. दुसरं कारण हे महत्त्वाचं आहे की बाबा तुम्हाला माहिती आहे प्रत्येक सेटिंग आपल्या कलिंगडाची किंवा टरबुजाची हे मधमाशीशिवाय होत नाही. ज्या वेळेला पाच बाय एक अंतर लावतो आपण, आपल्या वेलीला पंधरा ते वीस दिवस होतात, त्यावेळेला फ्लॉवरिंग यायला चालू होतं आणि वीस ते तीस दिवसाच्या अंतरमध्ये सेटिंग व्हायची सुरुवात होते आपल्याला. तर त्यावेळेला जेवढे फ्लॉवरिंग जवळजवळ असतील त्यावेळेला मधमाशा पटपट ह्या फुलातनं गेलं त्या फुलात गेलं, male to female, male to female, female to male, हे ज्या वेळेला ते एकमेकात अन्न घ्यायला जातं तर मधमाशाचे पाय हे स्टिकी लेग्स असतात आणि ते स्टिकी लेग्सच्यामुळं दोन्हीचे परागीभवन चांगलं होतात, परागीकरण चांगलं होतं आणि त्यामधनं सेटिंग होते चांगले आपल्याला कलिंगडाची. त्यामुळे जेवढं जवळ असेल तेवढं होतं. आणि एका कलिंगडाची एका टरबुजाची आपल्याला सेटिंग व्हायला कमीत कमी पाच ते सहा वेळेला मधमाशी मेल टू फिमेल इंटरॅक्शन व्हायला लागतं, त्यावेळेला एक गर्भधारणा होते त्याची. त्यामुळं जेवढं जवळ असेल तेवढं मधमाशी पटापटा पटापटा भरले आणि गेले त्यांच्या त्यांच्या घराकडं. हे काम आपल्याला पटकन त्यामध्ये होत असतं. दुसरं महत्त्वाचं, दुसरा फायदा की हे तर झालं पहिला फायदा. दुसरा फायदा, ज्या वेळेला आपल्या वेली पूर्ण झाकून जातील आणि सेटिंग झाली, आता तिसऱ्या दिवशी आपली सेटिंग झाली आणि सेटिंग झाल्यावर कलिंगड लागलं आपल्याला, तर ते टरबूज जे छोटं आहे आपलं कलिंगड आहे त्याच्यावर वेली ज्या वेळेला पसरतील त्या आणि हळूहळू ते वाढत जाईल. मग वेली वळ पसरल्यामुळं कलिंगड आत राहिल्यामुळं जो सनबर्निंगचा तोटा आहे, सनबर्निंग होतं बऱ्याच ठिकाणी. आता आठ बाय एक लावतात बरीच लोकांनी, वेली सगळ्या बाहेर पडलेल्या असतात, त्यामुळं काय होतं की डायरेक्ट उन्हाचा अटॅक होतो आणि आपले कलिंगड सगळे मऊ पडतात आणि खराब होऊन जातात. तर असं ज्या ज्या वेळेला होतं त्यावेळेला त्या कलिंगडाचं प्रोटेक्शन करायचं काम हे पाच बाय एक अंतरमुळं होतं. त्यामुळं तुम्हाला परत फिरून सांगणं हेच आहे माझं की दोन ओळीतील अंतर पाच फूट आणि दोन रोपातील अंतर एक फूट, अशा प्रकारे एकरी आपल्याला सात ते आठ हजार रोपं बसली पाहिजेत किंवा बिया बसले पाहिजेत. तुम्ही काय घालता ते योग्य आहे, बिया घाला, तुमच्या भागामध्ये बिया तुम्हाला परफेक्ट जमत असेल ते घाला.
ह्याच्या पुढचा व्हिडिओ मी तोच लावून सांगणार आहे की बिया घालायचे का रोपं लावायचे आहे. पण तुम्ही काहीही करत असला तर अंतर हेच असलं पाहिजे, ह्या गोष्टीचा आपल्याला बेनिफिट चांगला होणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असंच असू दे. आपल्याला असंच चांगलं चांगलं काम करायचं आहे. येथील भागामध्ये अजून पुढचे बरेच व्हिडिओ करायचे आहेत आपल्याला. एकरी चाळीस टन टरबूज काढणं हे आपलं ध्येय आहे, काढायचं आहे आपल्याला आणि ह्यातनं सक्सेसफुल व्हायचं आहे. तर असंच काम करूया आपलं. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असू दे. धन्यवाद.